हाय हॅलो, कसे आहेत सगळेजण? तर आज आपण बघणार आहोत की बेस्ट मॉइश्चरायझर क्रीम चेहऱ्यासाठी कोणती यूज करायची. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हिवाळा आहे आता सध्या, तर मॉइश्चरायझर कुठलं चांगलं आहे स्किनसाठी, चेहऱ्यासाठी, स्पेशली तर चेहऱ्यासाठी. सगळं सांगण्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याही चॅनलवरती नक्कीच व्हिजिट करा, एकदा बघा ते चॅनल, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरं ते होमिओपॅथिकची आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. चला स्टार्ट करूया. मॉइश्चरायझर बेस्ट क्रीम कुठली आहे, तर ही कैलास जीवन नावाची क्रीम आहे. बघू शकता स्क्रीनवरती उलटं दिसतंय. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचं नाव जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेनच. आता हे कॅमेरा उलटा असल्यामुळं उलटं दिसणार हे. तर अशा पद्धतीची ही क्रीम येते आणि याची किंमत फक्त किती, पासष्ट रुपये किंमत आहे याची आणि वीस ग्रॅमची क्रीम येते. पासष्ट रुपयामध्ये वीस ग्रॅमची क्रीम येते. तर ही क्रीम अशी थिक कन्सिस्टन्सी असते क्रीमची, एकदम अशी थिक असते, पेस्ट असल्यासारखी असते, एकदम जाड अशी. आणि याला हे पूर्ण असं हातावरती ह्याला एकदम मिक्स करून घ्यायचं असं व्यवस्थित आणि चेहऱ्यावरती सगळीकडे अप्लाय करायचं. याचे कुठलेही साईड इफेक्ट अजिबात नाहीत. तर ही जी क्रीम आहे आयुर्वेदिक क्रीम आहे, त्याच्यामुळं साईड इफेक्ट अजिबात नाही. तोंडात गेलं तरी चालतंय, ओठांवरती सुद्धा ही क्रीम लावली जाते. आणि या या क्रीमला खातात सुद्धा ज्यांना मूळव्याधाचा वगैरे त्रास आहे तर या क्रीमला खातात सुद्धा. इफेक्ट अजिबात नाहीत, कारण ही आयुर्वेदिकची क्रीम आहे, त्याच्यामुळे नक्कीच यूज करून बघा आणि यूज केल्याच्या नंतर मला कमेंट बॉक्स सेक्शनमध्ये सांगा. ही क्रीम तुम्ही मेकअपच्या आधी प्रायमर म्हणून सुद्धा यूज करू शकता. ह्या क्रीमचा खूप इफेक्टिव्ह आहे. कुठले स्किन ॲलर्जी वगैरे याच्याने होत नाहीत. मेकअपचं जर प्रोडक्टचा आपल्याला ॲलर्जी असेल, फोड वगैरे येत असतील तर ह्या क्रीमने चांगलं प्रिकॉशनसारखं ही क्रीम काम करते. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care.